नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत ही जगातील सर्वात वेगाने वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था आहे आणि लवकरच ती जागतिक स्तरावर तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या मार्गावर असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ते काल दिल्ली इथं एका खाजगी माध्यम संस्थेने आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. भारत आज सुधारणा, कामगिरी, परिवर्तन या मंत्राने जगाला मंद गतीने होणाऱ्या विकासातून बाहेर काढण्यास मदत करण्याच्या स्थितीत आहे. भारत आणि अमेरिकेदरम्यान व्यापार विषयक वाटाघाटी अद्याप सुरू असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी याच कार्यक्रमात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शास्त्रज्ञांना मानवतेच्या भविष्याकरिता अवकाशाच्या खोल शोधासाठी तयारी करण्याचं आवाहन केलं आहे. काल राष्ट्रीय अवकाश दिनानिमित्त एका चलचित्र संदेशात मोदी म्हणाले की, भारत चंद्र आणि मंगळावर पोहोचला असल्याचं सांगताना मोदी यांनी भारत क्रायोजेनिक इंजिन आणि इलेक्ट्रिक प्रोपल्शनसारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानात वेगाने प्रगती करत आहे असं म्हणाले. आपल्या शास्त्रज्ञांच्या समर्पित प्रयत्नांनी भारत लवकरच गगनयान मोहीम सुरू करेल आणि येत्या काही वर्षांत स्वतःचे अंतराळ स्थानक उभं करेल. प्रधानमंत्र्यांनी ठामपणे प्रतिपादन केलं की 350हून अधिक स्टार्टअप्स अंतराळ तंत्रज्ञानात नवोपक्रम आणि गतीचे इंजिन म्हणून उदयास येत आहेत. भारतात सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्राला बळकटी देण्यासाठी आयोजित करण्यात येणाऱ्या सेमिकॉन इंडिया 2025 या कार्यक्रमाची चौथी आवृत्ती 2 ते 4 सप्टेंबर 2025 दरम्यान नवी दिल्लीतील यशोभूमी येथे पार पडणार आहे. या भव्य कार्यक्रमाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. भारताच्या सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी महत्त्वाच्या ठरणाऱ्या या कार्यक्रमात 33 देशांतील प्रतिनिधी, 50पेक्षा अधिक जागतिक CXO, 350 प्रदर्शक आणि 50हून अधिक जागतिक दर्जाचे दूरदर्शी वक्ते सहभागी होणार आहेत. दिल्लीत आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते अखिल भारतीय विधिमंडळ पीठासीन अधिकारी परिषदेचे उद्घाटन होणार आहे. देशातील पहिले निर्वाचित विधानसभा अध्यक्ष विठ्ठलभाई पटेल यांच्या अध्यक्षपद स्वीकारण्याच्या शताब्दी वर्षाच्या स्मरणार्थ या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेला 29 राज्यांच्या विधानसभांचे सभापती, 6 राज्यांतील विधान परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. राज्यातल्या आगामी प्रस्तावित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महापालिका प्रारूप प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर महापालिकेत 29 प्रभागांतून 115 सदस्य निवडले जाणार आहेत. यासह राज्यातील पुणे, बृहन्मुंबई तसेच नागपूर, पिंपरी चिंचवड तसंच कल्याण डोंबिवली महापालिकेतल्या प्रभागनिहाय निवडल्या जाणाऱ्या नगरसेवकांची एकंदर संख्या जाहीर झाली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.